हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी इथे काढलेलं आहे कपाटाची थोडीशी आवराआवर वरवरच करायची आहे, कारण ना साड्यांचे कवर जेव्हापासून घेतले तेव्हापासून खूप इझी जात आहे. नाहीतर माझा साड्यांचाच पसारा जो आहे तो जास्त व्हायचा. म्हणजे एखादी आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे आणि खालच्या साईडची जर साडी काढायची म्हटलं तर वरच्या जे काही लावलेल्या साड्या असते त्या पूर्ण विस्कटून जायच्या आणि त्याच्यामध्ये ना मग काय व्हायचं, खूप असं विस्कटल्यासारखं कपाट जे आहे ते दिसायचं. त्याच्यामुळे ना खूप सोयीस्कर झालेलं आहे आणि खूप स्वस्तात मस्त असे मला कवर जे आहे ते मिळाले होते. पंचवीस रुपयाला एक ऑफलाईन घेतलं होतं. ऑनलाईनपेक्षा ना ऑफलाईनचे जी काही क्वालिटी आहे ती खूप बेस्ट आली. म्हणजे त्याच्यामध्ये दोन साड्या ठेवल्या तरी पण एकदम असं मजबूतीने राहिला आहे. नाहीतर कुणाची चैन डाऊन होते जे आपण ऑनलाईन वगैरे बोलवतो. मी रिटर्न केले होते म्हणून थोडंसं माझा रिव्ह्यू जो आहे तो सांगत आहे तुम्हाला. तर तसं झालं होतं, त्याच्यामुळे ना ऑफलाईन घेतले मी साड्यांचे कवर, तर खूप मस्त आले आणि खूप मला असं सोयीस्कर जात आहे. आता इथे दिसायला अस्ताव्यस्त दिसत आहे, कारण झालं असं होतं की गडबडीत आम्ही गावाला जेव्हा गेलो तेव्हा मग खालच्यावर सगळं कपड्यांचं जे काही पसारा होता तो झालेला होता. म्हटलं आल्यावर निवांतमध्ये ठेवते. आणि आता ना आपल्या रिदूचा वाढदिवस आहे, प्लस सोबतच आता वटपौर्णिमा पण राहणार, म्हणून ज्या काही दोन साड्या आहेत त्या मी वर काढून ठेवणार आणि बाकीच्या व्यवस्थित ठेवणार. आता उन्हाळा तर संपला, आता मुलांची स्कूलसुद्धा चालू होईल आणि मग आता काही कुठे जायचं नाही आहे. आता संक्रांतीपर्यंत पूर्णपणे साड्यांना फुल स्टॉप. आता सं दिवाळीमध्ये एखादी घरचीच उचलून घातली तर घातली किंवा मग नवीन नवीन तर मोस्ट ऑफ मी घेत नाही, पण कधीकधी घरचीच घालून घेते. आता एवढ्या पाच सहा वर्षाच्या काळात नवीन एकच वेळा घेतलेली आहे, एक ते दोन वेळा, त्याच्यामुळे घरचीच घालते. तर दिवाळीमध्ये आपण परत या गोष्टी तर क्लीन करतोच, पूर्ण काही जे डीपली क्लीन करतो, पूर्ण काढून त्याला वाळू घालून अशा पद्धतीने करत असतो. पण आता ना खूप एक प्रकारचं सोयीस्कर झालेलं आहे. आणि इथे बघून ठेवत आहे मी की कोणत्या कोणत्या साड्या कशा कशा मला बघता येईल, कारण आणखीन अशा पद्धतीने विस्कटणार नाही. तर दोन साड्या वरती काढून ठेवलेल्या आहे आणि बघा एकावर एक ठेवलं की लगेच ते पाच मिनटात होऊन गेलं ओके बिलकुल. नाहीतर ह्याच कामाला मला अर्धा दिवस तरी जायचा जवळजवळ, कारण कपड्यांच्या घड्या करायचं म्हटलं ना तर खूप असं पद्धतशीर पाहिजे, नाहीतर मग कितीही व्यवस्थित आपण घड्या केल्या आणि त्या जर एकासारख्या जर नाही आल्या तर मग खूप असं घाण दिसायला लागते कपाटसुद्धा. म्हणजे घड्या करून ठेवूनसुद्धा असं दिसते की ते खराबच आहे. आणि इथे ना पेटीकोटसाठी मी असा एक पाऊच करून घेतला. पहिले एक बॅग होती त्याच्यात ठेवायची, आता ती बॅग खूप मोठी आहे त्याच्यामुळे ना एक पाऊच करून घेतलेला आहे. जो साड्यांचाच माझा जुन्या जेव्हा मी साड्या ठेवायची तेव्हा तो साड्यांचाच पाऊच आहे, तो वाचलेला आहे. त्याच्यामुळे ना आता हा पाऊच पूर्णपणे रिकामा आहे आणि खूप मोठा साईजचा आहे. त्याच्यामुळे ना याच्यात कलर कलरचे जे काही पेटीकोट आहे ते एक्स्ट्राचे एक्स्ट्राचे नाही म्हणजे साड्यांवर मॅचिंग होते हेच सगळे. तर एक सोबत असे एकावर एक छान असे घडी करून ठेवते, म्हणजे कोणतेही लागले कुठल्याही साडीला तरी मग ते चालून जाते. कारण एक पेटीकोट आपण दोन चार साड्यांवर वापरतो, असं प्रत्येक साडीसाठी एकच कलरचे कल एकच कलरचे असे घेत बसत नाही. तर ना हे जे रिंग लाईट आणलं होतं माझ्या मागे जे दिसत आहे हे हे मला काही कामी पडलं नाही. म्हणजे आता मोबाईलची क्लिअरिटी तर नाही आहे, पण रिंग लाईट असं आहे की खूपच आपल्याला एखादी रील्स वगैरे बनवायची आहे किंवा नाईटमध्ये व्हिडिओ वगैरे शूट करायचा आहे तेव्हाच तो कामी येते, नाहीतर मग तो ना मोबाईलला थोडंसं त्रासदायक ठरते. आता माझं मला तसं यूज नाही करता आलं म्हणून ना मी परत मग दोन होल्डर बोलवले, दीडशेचे चार आले, दोन लिहून होते पण चार आले, तर खूप मस्त परवडले. आणि इथे ना सगळ्या पेटीकोटच्या घड्या घालून घेतल्या आणि साड्या तर झाल्याच, साड्यांचं पटकनच आवरलं. खरंच पाउचेस तुम्ही घ्या ताईंनो, पाउचेसमुळे ना साड्या खूप अशा सोयीस्कर ठेवल्या जात्या आणि आपल्या विस्कटल्या तरी पण पाच मिनिटात आपण त्याला एकावर एक ठेवू शकतो. हा एक खूप मोठा फायदा आहे माझा. आधी तसंच व्हायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की एक काढली की दुसऱ्या साड्यांची घडी ही मोडल्या जायची आणि मग ते ठेवायच्या वेळेस ना खूप गोंधळ वाटायचं, म्हणजे असं कपाटनं विस्कटल्यासारखं दिसायचं. पण पाउचेसमुळे मला खूप आता इझी गेला आणि मला थोडंसं ना ओव्हरलोड कमी वाटला कामाचासुद्धा. तर इथे अशा प्रकारे मी ठेवून देते साड्यांवर. साड्यासुद्धा खूप कमी आहे, जेवढ्या तुम्हाला दिसत आहे ना त्या कप्प्यामध्ये तेवढ्याच लाईनशीर साड्या आहे. आणि ह्या ज्या खाली आहे ह्या डेलीवेअरच्या सगळ्या, तर याच्यातली एक पिंक कलरची मी घातली होती मध्ये, तर तीसुद्धा राहून गेली. आता तीज वगैरे झाली ना अक्षय तृतीया तेव्हा घातली, मग ती पण धुवून छान अशी ठेवून दिली होती वरच्याच बाजूला, ती पण आता व्यवस्थित जागेवर ठेवून दिली. आणि दिवासुद्धा जसा होता तसंच राहिला, कारण अक्षय तृतीया झाली आणि त्यानंतर दोन तीन दिवसात मी गावाकडे गेली, मग ते तसं राहिलेलं राहूनच गेलं. आणि मुलांचे कपडे खूप असे लिमिटेड ठेवते मी आणि मोस्ट ऑफ जेवढे होईल तेवढे ना त्यांच्या बास्केटांमध्येच ठेवते. जे आता मार्केटमध्ये जायचं आहे किंवा कुठे इथे अधामधात जायचं आहे ते फक्त नवीनपैकी ना फक्त कपाटामध्ये ठेवत असते. त्याच्यामुळे खूप असं सुटसुटीत कपाटसुद्धा दिसते.
आणि व्यवस्थित आपल्याला दिसून पण येते कुठं जायचं असेल तर. नंतर सगळे काही ड्रेसेस वगैरे पण मी आवरून घेतले. यांचे तर कप्पा जशानी तशाच राहतो, यांचा काही प्रश्नच नाही. अशा प्रकारे मी जो कपाटात गर्दी न करता कपडे जे आहेत ते ठेवत असते, कुठलंही ऑर्गनायझर न वापरता. फक्त आता पाउचेस एक घेतलेले आहे, पण तेही सोयीस्कर ठरले माझ्यासाठी. आणि त्यानंतर इकडे जेवढं काही आहे तेवढे मी पिशव्यांमध्ये असं पॉलिथिनमध्ये असं टाकून ठेवलेलं आहे. स्वेटर वगैरे किंवा मग एक्स्ट्राचे मुलांचे कपडे जे स्मितूचे छोटे झाले आणि रिधूला कामी येईल तसं, तर अशा पद्धतीने ठेवलेले आहे. आणि त्यानंतरनं मी घेतलेली आहे ही जी काल तुरीची डाळ आम्ही बनवली होती तेल पाणी करून, पण म्हणजेच जे काही आपण मार्केटमध्ये पॉलिश करतो ना ते असते हे. तर हे जी डाळ आहे ही छान अशी वाळू घातली. आता दोन दिवस उन्हा दिल्या की परत त्याला दुहेरी करायला न्यायची मशीनवर, लगेच ते लोकं करून देतात. आणि मग ते दोन चार उन्हात देऊन त्याला वर्षभरासाठी मस्त असे गोळ्या वगैरे मिळतात धान्य साठवायच्या, त्या टाकून ठेवून द्यायचं वर्षभर. मग कुठलंच आपलं ग्लॉसरी जेव्हा आपण शॉपिंग करतो किंवा मग किराणा माल आणतो तेव्हा मग आणायची गरज नाही. एवढा मात्र एक खर्च वाचून जातो डाळीचा, तांदळाचा आणि गव्हाचा. हे वर्षभरासाठी धान्य मी साठवून ठेवत असते, म्हणून मग टेन्शन नाही राहत. थोडंसं एखादी महिन्यात आपण किराणा जरी म्हणजे स्किप केला, या महिन्यात दोन चार साबणी जास्तीचा आणून ठेवला, साबण सोडा सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या जास्त आणून ठेवल्या की मग लोकलमधून अवश्य पाचशे रुपयाचा किराणा जरी आणला ना तरी पण एक महिना मग आमचं चालून जाते, कारण ह्या ज्या गरजेच्या वस्तू आहे ह्या घरीच राहते. तर असं मी नियोजन करते तेव्हा कुठं आपलं जे काही आहे ते व्यवस्थित सक्सेसफुली चालू आहे. म्हणजे कुठलीही प्रॉपर्टी इन्व्हेस्ट करणं म्हणजे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना खरंच खूप कठीण आहे. पण आपण जेव्हा थोडं थोडं काटकसर करून आपण जेव्हा व्यवस्थित संसाराची गाडी जी आहे ती चालवतो ना तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होते. त्यानंतरनं इकडे साखरेचे, चहापत्तीचे, तिखट मिठाचे जे काही सगळे डबे आहे, ही नवीन रॅक बोलवली मी, तुम्हाला शेअर नाही केली, करेल एखादी वेळा. तर हे तिखट मिठाचे डबे, साखरेचे, चहापत्तीचे जे डबे आहे ते क्लीन करून घेतले, कारण याच्यामध्ये मला ठेवायची होती. आणि नवीन रॅक म्हटलं की घासलेलं ठेवलं की छान दिसते, असंच पुसपास करून ठेवण्यापेक्षा त्याच्यामुळे ना छान असं स्वच्छ करून घेतलं होतं सकाळच्या वेळी. आता ते वाळलं आणि त्याच्यामध्ये मस्त असं भरून ठेवलं. डब्यांना पुसून भरण्यापेक्षा ना त्याच्यामध्ये जेव्हा आपण घासून त्यांना वाळवून छान असं जेव्हा भरतो ना तेव्हा ते जे पदार्थ दिसायला लागते ना ते खरंच डब्यासारखेच आतमधले पदार्थसुद्धा चमकायला लागते. नाहीतर पुसलेल्या डब्यांमध्ये जेव्हा भरतो ना तेव्हा एक वेगळं जाणवते आणि जेव्हा आपण घासून पुसून जेव्हा वाळवून भरतो त्या डब्यांची एक शायनिंग वेगळी असते, त्याच्यामध्ये ठेवलेल्या पदार्थांची शायनिंग ही वेगळी असते. तर कुणाकुणाला हा अनुभव येते कन कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मी रॅक जी आहे ती मॅनेज केली. आता जास्त काही वस्तू घेणार नाही आहे, कारण कुठंही मग ट्रान्सफर वगैरे झालं तर खूप असा प्रॉब्लेम होतो. नाहीतर मला ना तिथे चिनी मातीची आणखी एक बरणी घ्यायची इच्छा होती तिखट ठेवायसाठी, ती मिठाची बरणी आहे.
एका माझ्या गोडताईच्या सांगण्यावरूनच मी ती चेंज केली. आधी प्लास्टिकची होती, त्या ताईने कमेंट केली की ताई प्लास्टिकच्या ह्याच्यात नको ठेवू, काचेच्या ह्याच्यात ठेव किंवा मग चिनी मातीच्या ह्याच्यात. मग मी चिनी मातीचीच घेऊन आली, छान दिसते म्हणून, कारण काच थोडंसं नाजूक असते म्हणून मग चिनी मातीची घेऊन आली. आणि आणखी एक घ्यायची विचार होता माझा, म्हणजे सारख्या सारख्या जवळ ठेवायला बऱ्या दिसेल. पण कधी ना मग विचार केला की ट्रान्सफर जेव्हा होते तेव्हा ना मग आपण जेव्हा सामानाची शिफ्टिंग करतो तेव्हा खूप तुटफूट व्यवस्थित वस्तू नाही राहत, खूप साऱ्या वस्तू डॅमेज होते. म्हणून मग विचार केला की आहे त्या वस्तूतच आपलं निभवायचं, कारण जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल, एक स्थायिक होऊ आपण ज्या ठिकाणी, तेव्हा जेवढे काही आपले स्वप्न आहे ते पूर्ण करू. कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टीत आपले भरपूरसे स्वप्न जे आहे ते रंगलेले असते की आपल्याला ही गोष्ट घ्यायची आहे, इथे ते पाहिजे, तिथे ते पाहिजे. पण क्वार्टर लाईफ म्हटलं किंवा जेव्हा आपण रेंटेड हाऊसमध्ये राहतो तेव्हा ना आपले जे काही स्वप्न आहे थोडेसे दाबून ठेवावं लागते. कारण कुठल्याही शोच्या वस्तू झाल्या किंवा काचेच्या, चिनी मातीच्या ह्या ज्या वस्तू आहे ना, दिसायला जरी चांगल्या वाटत असेल पण जेव्हा आपण शिफ्टिंग करतो ना तेव्हा पूर्णपणे डॅमेज होते. म्हणून मग ते पैसाही वेस्ट होते आणि ते मग आपल्याला पण व्यवस्थित वाटत नाही. त्यानंतर ना इथे बनवत आहे मी मसाला भेंडी. तर एक सिम्पलसी रेसिपी आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि तुम्हीसुद्धा करून बघा, अजिबात चिकटसुद्धा होणार नाही. तर सिम्पली त्याच्यामध्ये ना मी भेंडी जी आहे ती अशी अर्धी अर्धी कट करून फ्राय करून घेतली. शॅलो फ्राय केलं, डीप फ्राय नाही केलं. त्यानंतर ना त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरं मोहरीचा तडका दिला. अर्धा कांदा आणि टमाटरसोबत बारीक केलं प्युरीमध्ये टमाटरच्या, आणि अर्धा जो कांदा आहे तो बारीक बारीक चॉप करून अशा पद्धतीने टाकला. सोबतच अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि आपले जे काही बेसिक मसाले आहे, हळद, तिखट, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला एवढं टाकलं. त्याच्यानंतर त्याचमध्ये जे प्युरी मी बारीक केली होती कांदा आणि टमाटरची मिक्स, ती त्याच्यामध्ये टाकली. सोबतच थोडंसं बेसन टाकलं जेणेकरून ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित अशी घट्ट व्हावी. किंवा मग हे जे मसाले मी याच्यात ॲड केले आहे, जे भेंडी आपण फ्राय केली त्याच्यावरसुद्धा टाकून त्याला मॅरिनेशन करूनसुद्धा आपण बनवू शकतो. एक वेळा तशीसुद्धा मी रेसिपी शेअर केली होती. तर असं छान असं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायची दही जी असते ना ती फेटून. आता मिक्सरचं पॉट रिकामं झालं होतं, प्युरी मी याच्यात टाकून दिली, त्याच्यामुळे ना याच्यातच फिरवून घेतलं. हाताने जरी फेटलं ना तरी पण छान होते. शक्यतो हातानेच फेटून करा, याच्यामध्ये ना थोडंसं पातळ होते आणि उडाचीसुद्धा शक्यता राहते, कारण छोटं पॉट होतं त्याच्यामुळे. छान असं होऊ द्यायचं याला तेल सुटतपर्यंत. दिसायला आता पांढरा दिसत आहे, पण जेव्हा छान असं बारीक गॅसवर होऊ देतो ना आपण तेव्हा मस्त त्याला कट आल्यासारखा दिसतो. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी ॲड करून द्यायची, थोडंसं होऊ द्यायचं हलकंसं, आणि त्यानंतर याच्यामध्ये पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं, जसं आपल्याला घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार. तर अशी ही होती मसाला भेंडीची रेसिपी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.